सुनील तटकरेंनी निमंत्रण दिलं तरी सुद्धा भरत गोगावले यांनी स्नेहभोजनाला जाऊ शकले नाहीत आणि या अनुपस्थितीवर गोगावले यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आमंत्रण असून सुद्धा आपण स्नेहभोजनाला उपस्थित राहू शकलो नाही अशी खंत भरत गोगावले यांनी बोलून दाखवली. यावर भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. तर निमंत्रण देऊन सुद्धा का येऊ शकलो नाही यावर भरत गोगावले यांनी स्पष्टीकरण दिलं.
निमंत्रण दिलं होतं त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे, परंतु ज्या वेळेला आम्ही गडावरनं खाली उतरत होतो त्यावेळेला अमितभाई आणि त्यांचा पूर्ण ताफा आणि ते सगळे त्या एका ह्याच्यामध्ये रोपवेमध्ये बसून ट्रॉलीमध्ये खाली आले. आम्हाला त्या ट्रॉलीमध्ये जागा नव्हती. आम्ही उतरायच्या अगोदरच त्यांचा ताफा पुढे निघून गेला होता आणि त्यांची सिस्टीम असते, एकदा ती सिस्टीम फॉलो केल्याशिवाय आम्हालाही पुढे जाता येत नव्हतं आणि म्हणून करता तो एक भाग झाला. आणि दुसरे जे काय हेलिकॉप्टर होतं आशिष शेलार प्रवीण दरेकर यांचं, त्याच्यामध्ये त्यांनी काही लोकांना दुसरा नवीन ॲड केल्यामुळे मला त्याच्यामध्ये जाता आलं नाही आहे.